राव करें। मी सुरुवातीलाच महायुतीचे साधारण मी आत्ता काही माझ्या सहकार्याने विचारलं तर त्यांनी सांगितलं की जरी पुढचे काही राऊंड झाले तरी देखील महायुतीचे सर्वच्या सर्व म्हणजे नऊच्या नऊ उमेदवार निवडून यायला काही अडचण नाही पहिल्या राऊंडमध्ये तर किती उमेदवार निवडून आलेले ते आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे आणि एकंदरीतच ही निवडणूक सगळ्या जनतेचं लक्ष होतं महाराष्ट्राचं लक्ष होतं वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या सातत्याने पसरवल्या जात होत्या पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की आमच्याकडे पण मतं तशी बेचाळीसच होती परंतु त्याच्यापेक्षा अधिक मतं मतदारांनी आमदार महोदयांनी शिवाजीराव खर्जे आणि गरजे आणि राजेश विटेकरांना दिली त्याबद्दल मी त्या, त्या सर्व आमदारांचं मनापासून आभार मानतो त्यांनी टाकलेल्या विश्वासाला निश्चितपणे हे दोघही योग्य पद्धतीनं काम तिथं विधिमंडळामध्ये करतील जी काही पक्षाची भूमिका असेल जनतेची भूमिका असेल ती व्यवस्थितपणे मांडून त्यांचे प्रश्न सोडवतील वेगवेगळ्या वेग प्रकारच्या चर्चा होत होत्या हे फुटणार ते फुटणार अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या परंतु स्वतः एकनाथराव शिंदेसाहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आम्ही सगळ्यांनीच दोन तीन वेळेला एकत्र बसून बाबा भाजपची मतं भाजपनी सांभाळची राष्ट्रवादीची राष्ट्रवादीनं शिवसेनेची शिवसेनेनं आणि जे बाकीचे मतदार आहेत आमदार आहेत त्यांना सगळ्यांनीच त्या आप ठिकाणी आपल्याकडं खेचायचा प्रयत्न करायचा करा नाही किंवा विनंती करण्याचा प्रयत्न करायचा नाही तर आम्ही साधारण वेगवेगळी जबाबदारी वेगवेगळ्या पक्षांनी वाटून घेतलेली होती आणि ती जबाबदारी वाटून घेतल्यानंतर आमची महायुतीची एकंदरीत एक युनिटी ही याच्यातनं सगळी महाराष्ट्राला पाहायला मिळालेली आहे इथून पुढं देखील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीची एकी ठेवून आम्ही सगळेजण पुन्हा महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये कसं निवडून आणता येईल याकरता परिश्रम करूच करू परंतु ज्यांनी ज्यांनी मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना मतदान केलं आहे त्या सगळ्यांचं मी आभार मानतो त्यांना मनापासून धन्यवाद देतो निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं मनापासून कौतुक करतो मनापासून अभिनंदन करतो खरं आम्हाला वाटत होतं की निवडणूक बिनविरोध होईल परंतु अचानक एक ॲडिशनलचा उमेदवार आला आणि त्याच्यामुळं निवडणुकीला एक वेगळ्या प्रकारचे रंगत चढली पण आता निकाल आल्यानंतर साधारण चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि खूप मोठ्या संख्येने महायुतीचे आमदार विधान परिषदेमध्ये निवडून गेलेले आणि तिथं पण अधिक चांगलं बहुमत महायुतीला मिळालेलं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेलं आहे ह्याकरता ज्या ज्या गोष्टी आम्ही सांगितल्या त्या त्या सर्व आमदारांनी ऐकल्या टीका टिप्पणी झाली मीडियाला दाखवण्यात आलं यांना इकडं दिलं तिकडं नेलं परंतु शेवटी प्रत्येक जण एक परिवार म्हणून सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करत होते कुठंही वेडेवाकडे प्रकार न घडवून देता अतिशय लोकशाही पद्धतीनं ही निवडणूक पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही महायुतीनं केला आणि त्याला चांगलं यश मिळालं त्याचा मनापासूनचा आनंद आणि मनापासूनचं समाधान मला आहे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे आमच्या सगळ्या आमदारांना आहे आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे महायुतीला आहे एवढंच मला मिळाली आणि दोन्ही उमेदवार घेऊन मी तुम्हाला सांगितलं ना की ह्याच्यामध्ये आम्हालाही मत तशी बघितले तर कमी होती आपले स्वतः एकनाथराव शिंदे साहेबांना पण तशी मतं कमी होती परंतु जे अपक्ष असतात जे इतर काही छोटे छोटे तिथले पक्ष आहेत ते असतात आता बच्चू कडू साहेबांनी तर तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की मी ह्यावेळेस माझी दोन्ही मतं शिवसेनेला शिवसेनेला दिलेली अशा प्रकारे वेगवेगळ्या लोकां मतदारांनी आमदारांनी आपली भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली आणि त्याच्यातून हे सगळे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्या गोष्टीचं समाधान आहे मी खरोखरीच सगळ्यांचं मनापासून आभार मानत मना पासन सीवार देखते हैं आपके ऊपर बहुत सारी टीका टिप्पणी हुई कि की बहुत सारे वोटर फूट रहे हैं विधायक इधर से उधर जा रहे हैं उसके बाद आज का चुनावी नतीजा किस तरीके से देखते हैं हमारे पास टोटल वोटर थे 42 हमारे कैंडिडेट को वोट मिले 47 47 तो इसीलिए हमें पांच वोटर ज्यादा मिले पांच विधायकों ने हमें सपोर्ट किया है उनका मैं शुक्रिया अदा करना चाहता हूँ और धन्यवाद भी देना चाहता हूँ और सबका अभिनंदन करना चाहता हूँ चुनाव जब रहता है तो एलिगेशन होते हैं एलिगेशन के बारे में मैं ज्यादा नहीं सोचता अपना काम करने का विकास करने का और विकास के रास्ते से आगे रखना नहीं रे बाबा ऐसा कुछ नहीं ये पहला चुनाव नहीं आप देखो दो साल पहले जो चुनाव था तब हम सब एक थे पूरी राष्ट्रवादी एक थी तब भी हम ट्राइडन में रुके थे आपको पता है क्या वही तो हमेशा जब चुनाव आता है तो एक दिन के लिए सब क्योंकि एक अलग अलग एक तो अभी एमएलए हॉस्टल नहीं है उसका कंस्ट्रक्शन चालू है तो इसीलिए कोई अपने घर पे रहता है कोई दोस्तों के पास रहता है कोई होटल में रहता है तो सब एक जगह अगर रहे तो उनको कैसा किसको वोट करने का है क्योंकि हमें हमारे भी दो कैंडिडेट थे वो एक नंबर किसको देना दो नंबर किसको देना ऐसा सब देखना पड़ता है और सबको मिलने के लिए वो हमें ठीक लगता है।, ने ने बारे बारे जीदा जीदा के है हम जरूर उसके ऐसा ही हमारी कोशिश रहेगी महायुति का विधानसभा में भी ऐसा ही यश मिलना चाहिए ऐसी ही सफलता मिलनी चाहिए इसीलिए हम पूरे चांद लगा के आ, काम, आ, काम कर क्या हैं आपके हिसाब से कहा कि तीनों प्रमुख नेता बैठ करके इस आंकड़ों की गणित में किसको कैसे देना है चुनावी गणित सही तरीके से सभी बैठा क्या हाँ बराबर है दो तीन दफा तीन दफा आ, मैं एक नाथ शिंदे और देवेंद्र जी फडणवीस साहब एक दफा वर्षा पे बैठे थे एक दफा यहाँ ही इनके चेम्बर में बैठे थे अलग अलग जगह हम तीन दफा बैठे थे और तीनों दफा हमने ये सोचा था कि हम जिस विधायक के लिए काम करेंगे वो बीजेपी और हम और शिवसेना तीनों मिलके नहीं हम किसी के ऊपर काम करेंगे रिक्वेस्ट करेंगे कोई रिक्वेस्ट बीजेपी वाले करेंगे कोई रिक्वेस्ट शिवसेना वाले करेंगे द, द, वो नरेटिव के बारे में मैं ज्यादा नहीं सोचता मैंने पहले ही आपको बताया डेवलपमेंट के ना, बारे में सोचता हूँ और हम डेवलपमेंट के बारे में ही सोचेंगे आगे भी डेवलपमेंट के विचार करके ही आगे जाएंगे परंतु नहीं हो ये अदृश्य शक्ति का ही नस्त प्रयत्न कराएस तुम्हाला संबंध चांगले ठेवायचे असतात आमदारांशी तुमचे संबंध कसे आहेत त्याच्यावर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात आमच्या सगळ्याच सहकारी मित्रांनी त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे काम केलं आणि आम्हाला ज्यांनी शब्द दिले त्यांनी आम्हाला मतदान केलं ह्या निकालावरून दिसतंय त्याच्यावर आम्ही सगळ्यांचे मनापासून आभार मानतो धन्यवाद